नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. वातावरणाच्या खालच्या थरातील द्रोणिका रेषा वाऱ्याची खंडितता नॉर्थ ईस्ट राजस्थान ते साऊथ इंटिरियर कर्नाटका पर्यंत आहे व ती मध्य महाराष्ट्र अँड नॉर्थ इंटिरियर कर्नाटकातून जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक आठ मे ते दिवस तीन दहा मे विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक आठ मे विदर्भातील जिल्हे अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिममध्ये गारपीट आणि बाकी साऱ्या जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. दिवस दोन नऊ मे विदर्भातील जिल्हे अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळमध्ये गारपीट आणि बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. दिवस तीन दहा मे विदर्भातील जिल्हे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. ये येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील काही शहरांमध्ये गारपीटची शक्यता आहे. तसेच येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. कमाल तापमान पुढील ता पाच दिवस कमाल तापमानात कुठली कोणताही मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची website, social media platform, Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.